हाय, नमस्कार. माझे नाव Sanket. आज मी माझ्या व्लॉगिंगला सुरू करणार होतो. हा माझा फर्स्ट व्लॉग असणार आहे आणि यात हेच नेहमी सगळे व्लॉगर दाखवतात तसे मी माझी दिनचर्या दाखवीन. माझा फर्स्ट अटेम्प्ट आहे. बरेच दिवसापासून प्रयत्न करतो की व्लॉग करायची, व्लॉगिंग करायची, व्लॉगिंग करायची, पण मग भीती वाटते. असं वाटतं की असंच फिरायचं, आपली लाईफ दाखवायची, हा कॅमेरा घेऊन असं सगळीकडे फिरायचं. मग विचार केला की आपल्याला स्वतःच्या आउट ऑफ कम्फर्ट झोनमध्ये येऊया, ट्राय करूया आणि बघूया. आणि हे व्लॉग यूट्यूबवर असतील तर आणखी 5-6 वर्षांनी आपली लाईफ कशी होती, आपण काय करायचो, आपण कसे दिसायचो, हे पण आपल्याला कळेल. सो सुरू करूया. जसा जसा दिवस पुढे जाईल तसं तसं मी तुम्हाला मध्ये मध्ये व्लॉगिंग करेन फक्त, कारण की फक्त व्लॉगिंग नाही, मी जॉब पण करतो, तर मला काम पण करणार. तर काम आणि व्लॉगिंग असं दोन्ही दोन्ही स्टार्ट करायचा विचार करतो आहे, विचार केलाच आहे आणि आता सुरू करूया. एडिटिंग काय असते, कशी असते, काय करायची, हे सगळी सुरुवात आहे. तर हे पण मी करणार, हे शिकणार. तर आता हा व्लॉग जो पहिला व्लॉग आहे, ॲक्च्युली पहिला नाही आहे, मी बऱ्याच वेळा अशी व्लॉगिंग कॅमेरा घेतला आहे आणि स्टार्ट केला आहे, "Hi guys, today is my first vlog." पण let see, हा प्रॉबब्ली हाच माझा फर्स्ट व्लॉग असेल आणि हा मी एडिट करून टाकीन. मला माहीत नाही when it comes to consistency, किती कन्सिस्टंट असणार आहे मी ह्यामध्ये, पण मी प्रयत्न करणार आहे. मी ठरवलं आहे की देऊया थोडा टाईम आणि बघूया काय होतं. हेतू असंच आहे की मला हे ट्राय करायचं होतं, मला बघायचं होतं की काय फन आहे, मला बघायचं होतं how to connect with people, मला बघायचं होतं की मी हे करू शकतो का आणि सोसायटीला काहीतरी द्यायचं असेल तर मी कसं देऊ शकतो. आतापर्यंत काय मी शिकलो आहे, तर त्यामुळे जर कोणाला फायदा झाला तर काहीतरी सार्थ झालं. तर बघूया, स्टे ट्यून्ड. 2 तास झाले कामाचे, आता थोडा 10 मिनटं ब्रेक घेणार. आई पप्पांना फोन लावतो, जरा बोलतो त्यांच्याशी, काय चालू आहे मुंबईत, गरमी, पाऊस विचारूया. थोडं 10 मिनटं डोक्याला आराम, त्याच्यानंतर पुन्हा कामाला लागणार. मग लंच टाईमपर्यंत कामच करायचं आहे, काम संपवायचं आहे. नवीन वर्ष आलं, नवीन वर्षात काहीतरी अचीव करायचं आहे. काय करायचं आहे माहीत नाही, पण करायचं आहे नक्की. ठीक आहे, तोपर्यंत माझा बॅकग्राऊंड पण बघा. मला माहीत नाही बॅकग्राऊंड दिसतं कसं, कॅमेऱ्यामध्ये मी दिसतोय की नाही ते पण मला माहीत नाही, पण स्नो झाला आहे भरपूर. मी तर घरीच आहे, स्नोमध्ये कोण बाहेर पडणार. आता लंच ब्रेक झाला आहे, तर लंच ब्रेकमध्ये 1 वाजता 1 ते 2 साधारण 45 मिनिट्सचा मी लंच ब्रेक घेतो आणि त्याच्यानंतर पुन्हा कामाला बसतो. तर आज लंचमध्ये स्पेशल काय मी तुम्हाला दाखवतो. सो बेसिकली काल आम्ही बनवलेला रात्री हा मसाले नाही, पुलाव आहे, पुलाव, मसाले भात नाही, पुलाव आहे. त्याच्यानंतर पापड, लोणचं आणि पुलाव, नॉट मसाले भात, पुलाव. आणि आज दही नाही आहे घरी. ॲक्च्युली मला दहीबरोबर पुलाव खायला खूप आवडतो, मजा येते एकदम. साखर टाकायची दहीमध्ये, मस्त, आहा वा. पण आता हे जेवणार मी आणि आता टीव्हीवर काहीतरी टाईमपास करीन आणि मग पुन्हा कामाला बसीन. संध्याकाळी काम बंद झाल्यावर जरा मजा येईल, काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह करायला लागेल. भेटूया नंतर. आता चांगलं जेवून घेतो आणि संध्याकाळी तुम्हाला अजून एका व्यक्तीशी भेटवतो जी ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला सतत दिसणार, पुढच्या व्लॉगमध्ये ते दिसणार पुढे पुढे, कारण की ती माझी अर्धांगिनी आहे. तर मग तिला व्लॉगमध्ये घेतलंच पाहिजे जर मला हे चांगलं जेवण जेवायचं असेल, कारण की तीच खूप चांगलं जेवण बनवते आणि मग मी जेवतो. सो बेसिकली आम्ही कामं वाटून घेतली आहेत. ती जेवण बनवणार आणि मी भांडी घासणार तसं. तर काय करणार, तर दोघंच आहोत, तर ती पण जॉब करते, मी पण जॉब करतो. तर मग थोडा तिला पण आराम, मदत हवी, कारण की ती पण ऑफिसला जाते, स्ट्रेसफुल असते लाईफ. तर मग दोघं मिळून मिसळून काम करतो. तर आता जेवतो आणि भेटूया नंतर. सो आता माझं काम झालं आहे. आता मी आणि असंच माझं बाहेर नजर गेली तर बाहेर पूर्ण स्नोस्टॉर्म पडतोय आणि मला कळलंच नाही. आणि खूप सही आहे. तसं वेदर फोरकास्टमध्ये होतं स्नोस्टॉर्म होणार आहे. तर मी थोडासा बिल्डिंग खाली जातो आणि बाहेर जातो आणि तुम्हाला दाखवतो की कसं स्नो पडतो आणि काय रस्त्याची हालत आहे. आता वाट बघत होतो, ती आली आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं. ये, welcome welcome.
काय करते?
तर व्लॉगमध्ये आली आहेस तू, फर्स्ट व्लॉग आहे आपला. तर ही पण पुढच्या व्लॉगमध्ये दिसणार.
हॅलो हॅलो.
ओके, हिचं नाव Bhakti. तर आता बघू
आता मी आत्ताच आले.
जसं हात दाखव तुझे किती थंड झालेत ते. बघा.
थंड थंड
आता जेवणाची तयारी झाली आहे.
झाली नाही, स्टार्ट झाली आहे.
हा, ते सुरू केली आहे जेवणाची तयारी. तर इकडे चवळी भिजत टाकली आहे, चवळी, आणि साईडला कॉफी ठेवली आहे, दूध ठेवलंय त्याच्यात, आता कॉफी टाकणार.
चवळी भिजवते.
हे आमचे छोटेसे कप.
क्यूटवाले. हे आम्ही डॉलरामधून आणलेत. सो आता
डॉलर मग सगळ्यांना माहिती असणार का?
माहीत नाही, पण आता मग आता मस्तपैकी कॉफी पिणार, त्याच्यानंतर अर्धा तास TV बघायचा, मग ती कामाला लागणार, ती बनवणार चवळीची भाजी आणि मी काहीतरी कम्प्युटरवर टाइमपास करेन. मे बी मी शोधीन की कसा व्लॉग एडिट करायचा असतो वगैरे, ते मी चेक करेन. मला माहीत पण नाही हा 10 मिनिटाचा व्लॉग झाला आहे की नाही, पण पहिलाच दिवस आहे, कळतं आहे इझी गोष्ट नाही आहे, पण मी करणार एव्हरीडे थोडं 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 करणार. तुम्हाला पण दाखवणार Montreal कसं आहे, Montrealमध्ये आमची लाईफ कशी आहे. बरंच कंटेंट आहे, स्लोली स्लोली तुम्हाला मी शेअर करणार. आता कॉफी आली आहे आपल्याकडे. आता कॉफी बरोबर
काय पाहिजे खायला?
मला बिस्किट दे, पार्लेजी किंवा गुड डे. सो आम्ही संध्याकाळी जनरली टाळतो हल्ली हे करायला. सो बेसिकली आम्ही संध्याकाळी नाही खात बिस्किट वगैरे, बारीक व्हायचं आहे म्हणून शुगर कमी करायची आहे थोडीशी. पण आज असंच बाहेर स्टॉर्म आहे जसं मी सांगितलं, तर असा माहोल आहे. आता समोसा आणि भजी तर मिळत नाही इकडे, तर आपल्यासाठी कॉफी आणि पार्लेजी किंवा गुड डे हेच आहे. मग ते मस्त खायचं जरा आणि जरा बर्फ बघूया मिळून. ही बघा आली. सो पार्लेजी, दिस, मी आणि ही.
पार्लेजी.
आता करतो कॉफी वगैरे पितो, मग भेटतो. नमस्कार. अगं थांब, टक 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 काय करते? व्लॉगिंग चालू आहे. नवीन आहोत आम्ही, त्यामुळे बॅकग्राऊंड नॉईज येईल.
जेवण काय?
तर बॅकग्राऊंड नॉईज नाही आहे, ती बेसिकली लसूण ठेचते.
लसूण ठेचते.
जेवण करताना लसूण ठेचते आणि मी नाही काम करत तरी मला ठेचते. <laughs> तेच मगाशी दाखवल्याप्रमाणे कॉफी प्यालो आणि आता मी थोडा वेळ पुस्तक वाचणार. मी जनरली दररोज ॲटलिस्ट 15 ते 20 मिनटं एखादं बुक वाचायचा प्रयत्न करतो, कारण की त्यामुळे आपल्याला नवीन शब्द पण कळतात आणि थोडे ज्ञानात भर होते आणि मला प्रोनाऊन्सिएशन पण माझे थोडे इम्प्रूव्ह करायचे आहेत. आणि मी मोठ्याने पुस्तक वाचतो, त्याच्यामुळे मग माझी वाईफ पण ऐकते ते, आणि ती कॉन्व्हेंटमध्ये असल्यामुळे ती हेल्प करते की कुठे कुठे तू चुकतो आहेस, कुठे कुठे थांबायचं आहे, कसं बोलायचं आहे ते. तर मी सध्या हे पुस्तक वाचत आहे, सायकोलॉजी ऑफ मनी. तर आता हे ऑलमोस्ट थोडेच पेजेस बाकी आहेत. हे मी माझ्या मित्राकडून घेतलं आणि त्याच्यानंतर इकडे लायब्ररी पण आहे, तिथे पण मी रजिस्ट्रेशन केलं आहे. तिकडे 2-3 पुस्तकं मी ऑलरेडी बुक केली आहे. तिकडे पुस्तकं बुक करायची असतात आणि मग जेव्हा पण ते अवेलेबल होते तुम्हाला ईमेल येतो, मग तुम्ही जाऊन घ्यायची. 3 वीक्ससाठी मिळतात आणि तुम्ही आणखी 5 वेळा ते रिन्यू करू शकतात. पण जनरली मला एखादं पुस्तक वाचायला 1 महिना लागतो. मी जेवढे पण पेजेस असतात ते डिवाईड करतो आणि मेक शुअर करतो की 30 दिवसात कसे वाचून होतील. तर आता पुस्तक वाचतो आणि मग पुढचं दिनक्रम दाखवतो.
सगळीकडे बर्फ आहे बघा. आमची गॅलरी पण पूर्ण बर्फाने भरली आहे. आज स्टॉर्म आला आहे. हे सगळं आकाश दिसतंय ना, हे ढग आहेत सगळी आणि पूर्ण सगळा बर्फ. हे बघा. जेवण झालं आहे. रात्रीची एक चपाती, चवळीची भाजी आणि त्याच्यामध्ये शेव. हे बघा, हे आजचं जेवण आहे. चवळीची भाजी, इंडियाचा प्रेस्टीज कुकर. आता मस्त जेवणार. लोणचं आज घेतलं नाही आहे, तर मग आता या जेवायला तुम्ही पण. भाजी चांगली झाली एकदम मस्त. जेवण वगैरे झालं आहे. आता TV बघितला थोडा वेळ आणि आता जाऊन झोपणार. चांगला होता आजचा दिवस. आज मी काम पण खूप चांगलं केलं आणि हा माझा फर्स्ट व्लॉग होता. सकाळपासून थोडं थोडं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. माहीत नाही कसा झाला आहे, एडिटमध्ये काही चुका झाल्या असतील त्या कळतील. आता करतो आहे आम्ही एडिट, ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहे. तर होपफुली तुम्हाला माझा फर्स्ट अटेम्प्ट आवडला असेल आणि जर आतापर्यंत थांबला असेल, तुम्ही म्हणजे हा व्हिडिओ बघत असाल तर please do like, share and subscribe. आणि मी असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करीन. Thank you. Good night. Bye.
Good night, bye.